नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये निक्कीने मिहीर जिवंत असल्याचा पुरावा देत सगळ्यांसमोर आता मिहीरला आणलेला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता मंजिरी मंदिरातनं निघाल्यानंतर रायाला म्हणू लागते, राया अरे निक्की म्हणत होती की मिहीर जिवंत आहे म्हणून. आता रायाला तर धक्का बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय काय बोलतेस मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माझाही त्या निक्कीवरती विश्वास नाही रे, काहीतरी नाटक करत असते, तसंच काहीतरी असेल, आपण बघूया. असे म्हणत आता राया आणि मंजिरी घरी आलेले असतात. तर हॉलमध्ये शशिकला आता निक्कीला म्हणत असते, वा निक्की वा, अगो कसलं भारी नाटक जमतंय तुला, तो जिवंत आहे, तो जिवंत आहे, मलाही असंच म्हणत होती आणि तिकडे गेल्यानंतरही सगळ्या लोकांना म्हणत होती की तो जिवंत आहे, तो आलाय परत, तो मेला नाही आहे. वा वा वा, कसली ॲक्टिंग जमते ना निक्की, तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच. तेवढ्यात आता लगेच हॉलमध्ये राया आणि मंजिरी आले असतात. त्याच वेळेस राया जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, वा वा निक्की, चांगलेच नाटकं जमतात ग तुला. अगं एवढा खोटारडेपणा बरा नव्हे, का करतेस हे समज आमचं लग्न मोडण्यासाठी ना? पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझं लग्न मिसफायरची होणार आहे, मी तुझा कधी बी होऊ शकत नाही. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, राया मी खोटं बोलत नाही आहे, मी खरं बोलते, तो जिवंत आहे, तो परत आलाय, तो मेलेला नाही आहे, ते खरं आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी समोर त्याने म्हणू लागते, निक्की अगं किती हा बावळटपणा, अगं किती काय काय कांड करणार आहे अजून सांग ना. अगं वेडस म्हणतील लोक तुम्हाला, असं काही करू नका, आजवर लय नाटकं केली पण आता आम्ही तुमच्या नाटकाला भुलणार नाही आहोत, नीट लक्षात ठेव निक्की. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, मंजिरी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काकू तू तर गप्पच बैस, अगं वेडं नाही म्हणायचं तर काय म्हणायचं गं, आजवर तुम्ही माझं लग्न मोडण्यासाठी काय काय केलं नाही सांग ना. माझ्या मेहंदीत राडा घातला, संगीतात, हळदीत, प्रत्येक वेळेस तुम्ही काही ना काही कांड करतच आलायत का तर आमचं लग्न होऊ नये असं वाटतं ना तुम्हाला. आणि मला माहिती आजही त्यासाठीच हे सगळं नाटक चालू आहे तुमच्या दोघींचं. मी ऐकलं ना मगाशी, तुम्ही दोघी तेच बोलत होता नाटकाबद्दल. त्यामुळे निक्की आता साळसूतपणाचा आव आणू नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, मंजिरी तुला जे म्हणायचे ते म्हण, पण मी खोटं बोलत नाहीये, तो मिहीर जिवंत आहे आणि मी स्वतः त्याला पाहिलंय. तेव्हा लगेच आता जीजी समोर त्याने म्हणू लागते, निक्की तोंडाला येईल ते बोलायचं नाही, माझा मिहीर या जगात राहिला नाहीये, त्याला कोणीतरी नराधमाने मारून टाकलंय, एका कोयत्याने त्याचा जीव घेतलाय. आता मात्र जीजी हे सगळं बोलताच रायाला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण त्याला अगदी अपराधी असल्यासारखं वाटत असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, एकदा तो नराधम भेटू दे मला, मग बघते त्याची माझ्याशी गाठ आहे. आता राया मात्र जीजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता निक्की म्हणू लागते, म्हातारे तू काहीही म्हण, पण तुझा पोरगा मिहीर जिवंत आहे हे नीट लक्षात येतंय का?
तेव्हा मंजिरी लागते, "ए निक्की, आता बास झाला, पुरे झालं, आता तुझं लय ऐकून घेतलं, आता बास, आता आम्हाला त्रास होईल असं काहीही बोलायचं नाही. आणि मुळात म्हणजे नीट एक गोष्ट डोक्यात फिट्ट करून ठेव, रायाचं आणि माझं लग्न 2 दिवसावर आलं आहे आणि आमचं लग्न होणार आहे म्हणजे होणार." तेव्हा निक्की म्हणू लागते, "ए मी सांगते ना, हे लग्न मोडण्यासाठी नाही म्हणते मी, अगं मी पाहिलंय तुझ्या त्या नवऱ्याला मिहीरला, खरं सांगते मी. तेव्हा राया म्हणू लागते, "ए निक्की, गप्प बसायचा, आता थोबाडात एक शब्दही काढायचा नाही, गप्प बैस, मिहीर या जगात नाही तुला माहिती नाही का? अगं जीजी आणि मंजिरी सांगतायत ना, मग ऐक ना त्यांचं, अगं कशाला हा नाटकपणा करते? तेव्हा निक्की म्हणू लागते, "राया, तुला मिहीरबद्दल काही माहिती आहे? त्याला कोणी मारलं, कसं मारलं माहिती आहे? नाही ना? मग उगाच ज्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही ना त्याबद्दल मध्ये नाक खुपसू नये. मी बघितलंय त्या मिहीरला, तू बघितलंय का? कधी बघितलंय तू मिहीरला?" आता राया मात्र मिसफायर आणि जीजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, "सांग ना, अरे बघितलंय का तू कधी मिहीरला? नाही ना? पण मी बघितलंय, तो जिवंत आहे आणि हे खोटं नाही आहे, हे खरं सत्य आहे आणि ते तुम्हाला स्वीकारावंच लागेल." तेव्हा मंजिरी आता निक्कीजवळ येते आणि म्हणू लागते, "बास, पुरे झालं, आम्ही समोरचे ऐकतायत म्हणून तू काही बोलशील का? आता बासा, आता एक शब्दही पुन्हा थोबाड्यातनं काढायचा नाही." तेव्हा निक्की म्हणू लागते, "बोलणार मी, कारण जे सत्य ते बोलायला का घाबरायचं?" तेव्हा मंजिरी म्हणू लागते, "बास, मिहीर जिवंत आहे, आता हे एकदा जरी तोंडातनं निघाला ना निक्की तर माझ्याशी गाठी लक्षात ठेव." तेव्हा निक्की म्हणू लागते, "तू कितीही मोठा आवाज चढव पण खऱ्याचं खोटं होणार नाही हा, जे खरं आहे ते खरंच असणार आहे आणि मी सांगते मिहीर जिवंत आहे, जिवंत आहे." आता मंजिरीला खूपच राग येतो. मंजिरी आता सटक्यान इथे निक्कीच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र निक्कीला धक्काच बसतो. सगळेजण मंजिरी आणि निक्कीकडे बघत असतात. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, "तू माझ्यावर?" त्याच वेळेस आता पुन्हा मंजिरी निक्कीच्या सटकन एक कानाखाली ओढते. अशा दोन चांगल्याच कानाखाली आवाज मंजिरीने निक्कीचे काढलेले असतात. तेव्हा निक्की आता लगेच मंजिरीचा गळा आवळते आणि म्हणू लागते, "तुझी एवढी हिंमत, तू मला मारतेस? तू या निक्कीला ओळखत नाही अजून, जिवंत मारून टाके ना तुला, जीवे मारून टाकेल." असे म्हणत आता निक्कीने घट्ट मंजिरीचा गळा आवळलेला असतो. आता लगेच राया, निखिल सगळेजण धावत पळत जातात आणि मंजिरी आणि निक्कीला बाजूला करतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, "ए तू माझ्यावरती हात उचलते? अगं ए बाई, मी जे सांगते ना ते खरं आहे, मला तू आवडत नाही हे पण खरं आहे, तुझं रायाशी लग्न होऊ नये हे पण खरं आहे, पण मी जे सांगते ना ते खरं आहे, एवढं लक्षात ठेव मंजिरी. तेव्हा राया म्हणू लागते, "निक्की, अगं किती किती अति करशील, बास ना, तुला सांगितलंय ना मी फक्त मिस फायर बरोबर लगीन करणार आहे, त्यामुळे हे सगळं थांबव." तेव्हा निक्की म्हणू लागते, "राया, मी लग्न मोडण्यासाठी नाही म्हणते, अरे खरंच मी पाहिलंय त्याला." तेव्हा मंजिरी म्हणू लागते, "हो तू पाहिलंय खरंच मिहीरला? नाही मग सिद्ध करून दाखव. तेव्हा निक्की म्हणू लागते, दाखवेल, मी सिद्ध करून दाखवेल. मग मंजिरी, मी जर तुझा तो मिहीर जिवंत हे सिद्ध करून दाखवलं तर तू रायाशी लग्न नाही करणार ना? बोल ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, तू सिद्ध करून दाखव. जर तसं सिद्ध करता नाही आलं ना तुला तर मी म्हणेल ते, आणि जर तू सिद्ध करून दाखवलं की मिहीर जिवंत आहे तर मी रायाशी लग्न करणार नाही. आता नाना जीजी सगळेजण मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, चालेल, मला तुझं चॅलेंज मंजूर आहे, मी सिद्ध करून दाखवणार की तो मिहीर जिवंत आहे म्हणून. त्यावर मंजिरी हसतच म्हणू लागते, ठीक आहे, पण निक्की तुझ्याकडे फक्त एक दिवस या, कारण आता उद्याचा दिवस गेल्यानंतर परवा आमचं लग्न आहे आणि परवा रायाचं आणि माझं लग्न होणार म्हणजे होणार. त्यामुळे एका दिवसात तुला हे सगळे पुरावे सिद्ध करून मिहीर जिवंत असल्याचं सांगायचे बरं का. नीट लक्षात येतंय ना निक्की? तेव्हा निक्की म्हणू लागते, चालेल, मला मंजूर आहे, मी सिद्ध करून दाखवणार. आणि मंजिरी, एकदा का तो मिहीर जिवंत हे सगळ्यांना कळालं ना की रायाशी लगीन करायचं नाही, राया फक्त माझा असणार आहे, फक्त माझा, मी कधीही त्याला तुझं होऊ देणार नाही. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं तू काय बोलतेस आणि या निक्कीच्या बोलण्यात येऊ नको. अगं कितीतरी वेळा तिने तुला बोलण्यात फसवलंय, अडकवलंय, त्यामुळे मंजिरी तिच्या होला हो देऊ नको. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, अगं रायाचं आणि तुझं लग्न आहे आणि मिहीर कसा जिवंत असू शकतो, हे शक्य नाही आहे मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना जीजी ते मलाही माहिती, म्हणूनच मला बघायचं आहे नेमकं ही खरं बोलते की खोटं बोलते, आपण बघूयास. तेव्हा निक्की म्हणू लागते, ठीक आहे चालेल, मी सगळे पुरावे सिद्ध करणार. असे म्हणत आता निक्की मात्र तिकडनं निघालेली असते. रायाला मात्र जरा टेन्शन आलेलं असतं, ही निक्की खरं बोलते की खोटं बोलते हेही काही कळायला मार्ग नसतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, काकू तुम्ही दोघी मिळून. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए निघा ना, मी यात पडले का नाही ना, तो मिहीर जिवंत आहे का मेलाय मला काहीच माहिती नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या. असे म्हणत आता सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर इथे आता निक्की रात्रीची वेळ झालेली असते, तरी पण आता गावात येऊन सगळ्या गावकऱ्यांना विचारपूस करत असते, सगळीकडे विचारत असते, मिहीर कुणाला दिसला का, मिहीर इथे आला होता, त्याची गाडी आली होती, तो पोरगा कोणी बघितलं का, सगळीकडे आता निक्कीची चौकशी चालू असते. पण कुणालाही मिहीरबद्दल काहीही माहिती नसतं. आता वेड्यासारखं निक्की सगळीकडे शोधाशोध सुरू करते. तरी ते दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी हॉलमध्ये आता सगळेजण मस्त चहा पित असतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी मला पटला तुझं वागणं, काल तू त्या निक्कीला चांगलीच भिडली, ठामपणे सांगितलं की मिहीर जिवंत नाही आहे, मला हे पटलं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो भाऊजी, आपल्या मंजिरीचं कौतुक करावं तेवढं कमीच.
खरंच तिच्या आयुष्यात एवढं सगळं घडून गेलं तरीही पोरगी डगमगायला तयार नाही, अगदी ठामपणे उभी असते कुठलं संकट आलं तरी. हो की नाही मंजिरी? तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला उगच आमच्या आनंदात मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करू नको आणि मुळात म्हणजे तू हे खोटं कौतुक करणं बंदच कर, तुला मध्ये काही बोलायची गरज नाही आहे. तेव्हा शशिकला काही बोलणार तेच आता बाहेरनं धावतच निक्की येते. ए मंजिरी, मी म्हटले होते ना तो जिवंत आहे, तो आलाय, तो बाहेर आलाय, तुझा मिहीर जिवंत आहे. आता लगेच निक्की म्हणू लागते, आता तरी विश्वास बसणार आहे ना तुमचा, का नाही अजून खोटं वाटतंय तुम्हाला? तेव्हा जीजी म्हणू लागते, निक्की अगं काय सकाळी सकाळी खोटारडेपणा सुरू करतेस ग, अगं गप्प बैस ना, उगच आम्हाला भुळवण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निक्की कुठे मिहीर, दाखव ना, बोल ना. त्याच वेळेस पाठीमागनं राय येतो आणि लागतो, ए निक्की बासा, माझ्या नाना जीजीला आणि मिस फायरला त्रास देणं बंद कर. हे बघ, तुला किती बी वाटत असलं तरी पण मी तुझ्याशी लग्न करणार नाहीये, मी तुझा कधीही होऊ शकत नाही, त्यामुळे हे सगळं थांबव. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि म्हणूनच मला तुला या मंजिरीपासनं वाचवायचं आहे, मला तुझी काळजी वाटते रे. तेव्हा राया म्हणू लागतो, निक्की याला काळजी आणि प्रेम नाही म्हणत, अगं याला फक्त ना वासना म्हणतात आणि मुळात म्हणजे तुझं माझ्यावरती प्रेमच नाही आहे. अगं आयुष्यभर मी तुझा गुलाम बनून राहावा म्हणून तुला माझ्याशी लग्न करायचं आहे ना, दुसरं काहीच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव निक्की, या जन्मात तरी हा राया तुझा कधी होऊ शकत नाही, त्यामुळे हे सगळी नाटकं थांबव. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया हे नाटक नाही आहे, तुला खरं बघायचं आहे, मिहीर जिवंत हे बघायचे ना, मग आज 10 वाजता मिहीर माऊली इस्टेट एजन्सीमध्ये येणार आहे, त्याला फ्लॅट खरेदी करायचा आहे. तुम्हाला जर विश्वास पटत नसेल तर सगळेजण या तिकडे बघायला आणि तुमच्या डोळ्याने बघा तुमच्या मिहीरला. तेव्हा लगेच आता मंजिरी हसतच मला लागते, निक्की अगं वेळ लागले का तुला, खरंच 10 वाजता मिहीर येणार आहे, खरंच खरं बोलते ना तू? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो खरं बोलते मी, मी सगळे काही पुरावे बघितलेत आणि त्यानुसार मी तुम्हाला सांगते 10 वाजता माऊली इस्टेट एजन्सीमध्ये मिहीर येणार आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर तिकडे या आणि तुमच्या डोळ्याने बघा. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, निक्की खरंच काय बोलते तू हे, खरंच येणार आहे मिहीर तिकडे, खरंच बोलते का तू हे सगळं? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो राया तुला बघायचं आहे ना, मग 10 वाजता करेक्ट ये बरं का, एकदा का 10चा काटा पडला की मिहीरची गाडी तिथे पोचणार आहे, तुम्ही तयार राहा तिकडे यायला. असे म्हणत निक्की मात्र तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच जीजी रायाजवळ त्याने म्हणू लागते, राया अरे ही पोरगी काय बोलते, हिचं हिला कळत नाही का, अक्कल नाही आहे का हिला? अरे माझा मिहीर या जगात नाही आहे, तो जिवंत नाही आहे, तो केव्हाच हे जग सोडून गेला रे. एका नराधमाने त्याचा जीव घेतलाय, त्याचा खून केलाय. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं, रायाच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. शशिकला मात्र आता जीजीकडे बघू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो एका नराधमाने माझ्या निष्पाप मिहीरचा जीव घेतलाय. एकदा का तो नराधम मला भेटू दे, त्याला सोडणार नाही. त्याला मी जाब विचारणार आहे का त्याने माझ्या मिहीरला संपवलं असेल. सोडणार नाही. मला एकदा तो भेटू दे, माझ्या समोर येऊ दे. असे म्हणताच आता राया मात्र डोळे पुसू लागतो आणि जीजीकडे बघू लागतो. तेव्हा नाना म्हणू लागतो, उमे तू अगदी बरोबर बोलते, जो कोणी नराधम असेल ना त्याला शिक्षा होईलच, पण ही निक्की जे काही बोलते ना ते अगदी खोटं आहे, त्यामुळे उगाच आपण तिच्या बोलण्यात यायचं नाही आणि राया तिकडे जायची गरज बी नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, पण नाना जीजी ती बोलते हे नेमकं खरं आहे की खोटं आहे हे आपल्याला सिद्ध करून बघावं लागेल की नाही, आपल्याला तिला सांगावं लागेल ना हे जे काही चालू आहे ते सगळं खोटं आहे, त्यासाठी आपल्याला एकदा तिकडे जावंच लागेल. मला असं वाटतंय की आत्ता 9:30 वाजलेत, आपण निघायला पाहिजे, म्हणजे कसं आहे या निक्कीचा खोटारडेपणा सगळ्यांसमोर येईल, हो की नाही. तेव्हा लगेच मंजिरी लागते, चालेल राया आपण जाऊया, चला पटकन. असे म्हणत आता सगळेजण इकडे माऊली इस्टेट एजन्सीमध्ये पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच आता ते एजन्सीवाले सर म्हणू लागतात, काय हवंय तुम्हाला, कशासाठी आले तिकडे तुम्ही सगळे? तेव्हा राया म्हणू लागतो, आम्हाला ना मिहीरला भेटायचं आहे, मिहीर आलाय का इकडे? तेव्हा लगेच ते सर म्हणू लागतात, कोण मिहीर, कुणाबद्दल बोलतायत? त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, म्हणजे सर कसं आहे ना, तुमच्याकडे 10 वाजता कोणी भेटायला येणार आहे का तुम्हाला? तेव्हा लगेच आता ते सर म्हणू लागतात, हो येणार आहे की. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, येणार आहे ना, मग त्यांनाच यांना भेटायचं आहे, त्यांचा फोटो दाखवा. ए मंजिरी अगं दाखव ना त्या मिहीरचा फोटो, मग सांगतील ते हाच माणूस येणार आहे म्हणून, दाखव पटकन. तेव्हा जीजी म्हणू लागते, निक्की आम्ही फोटो आणलेला नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, घ्या आता फोटो पण मलाच जाऊन आणावं लागेल, मलाच जास्त गरज आहे ना पुरावे सिद्ध करायची, हो की नाही, आणते मी. तेव्हा जीजी म्हणू लागते, काही गरज नाही आहे निखिल, जा पटकन मिहीरचा फोटो घेऊन ये. आता निखिल फोटो आणण्यासाठी निघालेला असतो. तर त्यानंतर तेवढ्यात लगेच आता बाहेरनं गाडीचा आवाज येऊ लागतो. सगळेजण आता गाडीकडे बाहेर बघू लागतात. तर आता लगेच 10चा काटा वाजलेला असतो, म्हणजे घड्याळ वाजताच आता सगळेजण बाहेर येतात. तेव्हा निक्की येऊ लागते, आली हीच गाडी, हीच गाडी होती आणि यातच तो मिहीर आहे. आता मात्र सगळेजण गाडीतनं कोण उतरतंय याच्याकडे आस लावून डोळे लावून बघत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता गाडीतनं उतरलेला व्यक्ती हा मिहीरच असतो. सगळेजण डोळे फाडून आता मिहीरकडे बघत असतात. सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. नेमकं हा मिहीर आला कसा हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. तेवढ्यात निखिल धावतच येतो आणि म्हणू लागतो, ताई हा घे, हा मिहीर दादाचा फोटो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, निखिल फोटोची गरज नाही आता. तेव्हा निखिल पाठीमागे वळून बघतो तर खरंच मिहीर उभा असतो. आता मात्र राया लगेच तो पडलेला फोटो हातात घेतो आणि एकदम त्या फोटोकडे आणि त्या मिहीरकडे बघू लागतो. तर सेम तशीच मिशी तसाच मिहीर आलेला असतो. आता मात्र हा मिहीर खरंच खरा असेल की निक्कीचा काही डाव असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.